maharashtranewsmarathi मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. जिद्द, चिकाटी, मेहनत याच्या जीवावर आपण काही करू शकतो आणि त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे ते वाईत सोनगीरवाडी येथील वरुण सुनील गोंजारी यानं नुकतंच सायकलीचा अविश्वसनीय असा प्रवास पार केला. अशा पद्धतीने ही कल्पना सुचली, काय सांगशील?
तर जय शंभू नारायण. मी वरुण गोंजारी. मी नुकतंच Wai to Kedarnath cycling complete केली. मी राहतो सोनगिरवाडी वाई. आणि ह्यांनी जसं मला विचारलं की बाबा कल्पना कशी आली वगैरे काय, तर आपले जे 12 ज्योतिर्लिंग आहेत त्यातलं सगळ्यात जर अवघड म्हणताल तर आपलं केदारनाथ आहे. आणि सो पहिले मला तेच करून घ्यायचं होतं. आणि पहिल्यांदा मला विचार असा आला होता की आपण बाईकवरती जायचं, म्हणून मी 2020मध्ये माझी आवडती बाईक RX 100 ती घेतली पण होती आणि त्याच्यावर जायचं माझं प्लॅनिंग पण होतं. पण नंतर मला असं समजलं की बाईकवरती मंदिरापर्यंत नाही आपण घेऊन जाऊ शकत, खाली लावायची आणि वर चालत जायचं, म्हणून मी तो प्लॅन कॅन्सल केला आणि सायकलवर जायचं मी ते प्लॅन केलं तसं की बाबा आपल्याला सायकलवर जायचं आहे म्हणून. पण तरी पण 2022मध्ये माझ्या हाताला लागलं. सो तिथं मला परत ते प्लॅन थोडासा नाही करता आला मला. मी त्या इंजुरीमधून बरा झालो. इंजुरी मोठी होती मला, स्कॅपुलरला इंजुरी झाली होती राईट साईडला, तर त्यातून बरा झालो ना. आत्ता एप्रिलच्या 22 तारखेला मी सायकल घेतली, रॉक रायडर्स 540 सायकलचं नाव, माउंटन बाईक आहे ती. आणि त्याच्यानंतर मी आमच्या वाडीची जी जत्रा असते त्यावेळेस त्याला दरवर्षी मी म्हणजे 7 वर्ष झाले मी कोल्हापूरला सायकलवरती जातो. ह्या वर्षी पण मी त्या सायकलवरती जाऊन आलो. आणि 1 तारखेला मला कामाला सुट्ट्या लागल्या. मी पुण्यामध्ये जॉब करतो, स्पोर्ट्स टीचर आहे मी CBSE स्कूलमध्ये इंग्लिश मिडियममध्ये. 1 तारखेला मला सुट्ट्या लागल्या की 2 तारखेपासून मी माझा प्रवास सायकलवरती चालू केला. आणि ते 2 तारखेपासून ते 23 तारखेपर्यंत माझा तो प्रवास होता. 23 तारखेला मी रात्री 10:30 वाजता मी केदारनाथाच्या मंदिरापाशी सायकल घेऊन वरती मंदिरासमोर पोचलो.
ज्यावेळेस ही कल्पना सुचली त्यावेळेस घरच्यांना याविषयी सांगितलं असेल किंवा आपल्या मित्रमंडळींना सांगितलं असेल, मग त्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया कशा होत्या, त्यांनी काय सांगितलं, कशा पद्धतीने समर्थन दिलं?
मी उद्या जाणार आहे हे आदल्या दिवशी मी घरी सांगितलं की बाबा मी दुसऱ्या दिवशी सकाळी चाललो आहे.
अच्छा,
कारण की मी जेवताना एक संध्याकाळी 8 वाजता मी जेवताना मम्मीला बोललो की बाबा पप्पा कुठे आहेत, तर इथं जत्रा वगैरे चालू होते म्हणून पप्पा कुठल्या मित्राच्या घरी जत्रेला गेले होते आणि ते रात्री 11:30 वाजता आले.
बर
तर मम्मीला मी जेवताना सांगितलं होतं, पण रात्री पप्पा 11:30 वाजता आल्यानंतर मी त्यांना सांगितलं, त्यांना विश्वासच बसत नव्हता.
बर,
पण मी सगळं माझी तयारी केली होती आणि सकाळी मी लवकर उठलो आणि गणपती बाप्पापाशी गेलो, तिथून माझा प्रवास मी चालू केला.
अच्छा, बर. या प्रवासाला सुरुवात केल्यानंतर केदारनाथपर्यंत जाणं निश्चित हे सोपं नाही आहे. तर ह्या प्रवासाच्या काय आठवणी सांगता येतील का? कशा पद्धतीने प्रवासामध्ये काही अडचणी आल्या का? काय एकंदर सांगाल?
सुरुवातीलाच वाईतून निघतानाच मला जी पहिली अडचण आली ती म्हणजे माझ्या सायकलच्या कॅरियरची. माझी सायकल ही माउंटन बाईक आहे, रोड बाईक नाही आहे. सो त्याला कॅरियर कधी येत नाही. सो त्याला आफ्टर मार्केटच मी कॅरियर बसवलं होतं आणि त्याचं पण असं होतं की ते फक्त 10 किलोच वजन सहन करू शकत होतं. पण मला जे काय घेऊन जायचं होतं, माझे जे साहित्य, माझे कपडे म्हणा, माझा टेंट म्हणा, माझी स्लिपिंग बॅग म्हणा, त्याचं पूर्ण वजन होत होतं 20 किलो. तरी पण मी ते ठेवलं होतं आणि मी निघालो होतो. तर पुढं जाऊन ते कॅरियर प्लस सीटला ते खाली खाली सरकवत होतं आणि मला सायकल चालवायला थोडासा प्रॉब्लेम येत होता. म्हणून मी पुण्यात थांबलो, एकाला फोन केला, बाबा असं असं मला प्रॉब्लेम येतो आहे, ते तेवढं रिपेअर करायला ये. पण तो काय तिथं त्याला येऊ नाही शकला, तो त्याच्या कामातून त्याला नाही जमलं ते. पण मी काय तिथं थांबलो नाही. सकाळी परत मी माझा हाय असा प्रवास चालू केला, पुढे गेलो मी. आणि नंतर एक 50-60 किलोमीटर गेल्यानंतर माझ्या थोडंसं विचार आला की आपण जे मागं वेट जे ठेवलं ते आपण शिफ्ट करू शकतो. म्हणून मी ते मागचं टेंट काढला आणि सायकलच्या मध्ये जे एक रॉड असतो तिथं आडवा टेंट बांधून टाकला. स्लिपिंग बॅग होती ती पुढे हँडलला बांधली आणि माझी जी फक्त बॅग होती ती फक्त मी मागं बांधली. प्रॉब्लेम ती तरी पण देत होतं, पण थोडासा प्रॉब्लेम थोडासा कमी झाला होता. मग तिथून मग पुढं मी आपलं सायकलिंग चालू केलं. तर जे मला वाई टू पुणे जे मला प्रॉब्लेम किंवा त्रास झाला तो मला त्रास थोडासा कमी झाला. म्हणून मग माझा पुढचा जरासा प्रवास तिथनं सोपा झाला. मग पुढं जाऊन ज्यावेळेस मी महाराष्ट्राच्या बाँड्रीच्या इथं होतो, म्हणजे पहिल्या 5 दिवसातच मी महाराष्ट्र बाँड्रीच्या जवळ गेलो होतो. तिथं माझा एक फ्रेंड राहतो भरत कोहली म्हणून, तर त्याच्या घरी मी नाईटला थांबलो होतो. स्टे त्याच्या इथं टेरेसवर केला. तर त्याच्यापाशी मी थोडंसं माझं जे काय कपडे होते, म्हणजे प्रत्येकाचे मी 2-2 जोड नेले होते, 3-3 जोड, त्यातला एक एक जोड मी कमी केला. म्हणजे माझ्या गरमीचे कपडे पण नेलते, थंडीचे कपडे पण नेलते आणि रेनकोट पण नेला होता. असं ते प्रत्येकाचे मी 3-3 नेले होते, ते सगळे कमी केले मी. एक एक त्यातलं कमी केलं आणि 2-2च नेले फक्त.
बर.
त्यामुळे थोडंसं ते एक वेट कमी झालं. आणि मग तिथनं पुढं, कारण की ते कसं होतं, ते एक तर आफ्टर मार्केट होतं, त्याचे कोणच गॅरंटी देऊ शकत नाही. जसं जायचं तर होतंच आपल्याला. सो आता तुम्ही जर दुसरी सायकली बघताल, त्याला ऑलरेडी ते वेल्डिंग करून कॅरियर येतं, त्याच्यावर अख्खा माणूस जरी बसला तरी त्याला काही होत नाही. पण हे तसं नाही आहे. तर ठीक आहे, ते थोडंसं मला त्रास झाला. परत पुढं मी ज्यावेळेस इकडं गेलो, ग्वाल्हेरपाशी पोचलो मी. ग्वाल्हेरपासून ते आग्रापर्यंत तो जो माझा 100 किलोमीटरचा जो प्रवास होता, मी दिवसाला 100 करायचो, सकाळी 50, संध्याकाळी 50. तर ग्वाल्हेरपासून आग्राकडे जाताना मध्ये मला राजस्थान लागलं, ढोलपूर म्हणून. तर तिथं रस्ते इतके खराब होते की हायवेवरती पांढऱ्या पट्ट्याच्या आतूनच आपण, म्हणजे मी सायकल चालवायचो. तर तिथं सगळी रेतीचा धंदा चालतो, रेती वगैरे.
बर.
आपल्या इथं जर वाळू जशी चालते तशी रेती सगळी, तर सगळी रेती वगैरे पडलेली होती, फाटलेले ट्रकचे फाटलेले टायर म्हणा, काचा म्हणा. सो तिथं एकदा माझी सायकल पंक्चर झाली. मग ती ॲक्च्युली सायकल शक्यतो पंक्चर होत नाही, पण तरी पण मी रिक्स नाही घेतली. मला समजलं बाबा सायकलच्या टायरला काहीतरी झालेलं आहे, आपण बघितलं पाहिजे. तर मी गेलो तिथं पंक्चरच्या दुकानात, त्यांनी ते बघितलं तर तार होती त्याच्यात, त्या टायर तार घुसली होती.
बर.
तर ते टायरची तार काढली त्यांनी आणि ट्यूबला काय झालं नव्हतं. पण तरी पण मी त्यांना म्हणलं, जिथं ते झाले ना ट्यूबला थोडंसं डॅमेज, तिथं तुम्ही पॅच लावा, कारण की अजून मला खूप लांब जायचं होतं.
अच्छा.
तरी नाही म्हणलं तरी 600-700 किलोमीटर माझं राहिलं होतं तरी पण. मग तरी पण ते केल्यानंतर मी आग्रा रात्री पोचलो आणि तिथून पुढं मग मला काही सायकलने मला खूप साथ दिली.
तिने कोणतीच अडचण नाही.
कोणतीच अडचण आली नाही.
फक्त ते कॅरियरचं आलं, ते पण कसं मीच तसं म्हणायला गेलं तर मीच जास्त वेट टाकलं होतं. ते कॅरियर फक्त 10 किलो वजन सहन करत होतं, मी त्याच्यावर 20 किलो टाकलं होतं, कारण की तेवढी ती माझी गरज होती, मला नेणं हे भागच होतं.
अच्छा.
टेंट म्हणा, स्लिपिंग बॅग म्हणा, हे माझ्या सगळ्या गरजा होत्या, ते मला नेणं भागच होतं. त्याच्यामुळे ते कॅरियरने पण मला थोडासा त्रास दिला. तर तसं जर मी नुसतं 10 किलो नेलं असतं तर तेही त्रास मला झाला नसता सायकलचा.
बरं. सकाळी तुम्ही प्रवासाला किती वाजता सुरुवात करायचा, प्रवास संपायचा कसा, संध्याकाळी मग कुठे राहायचा, जेवणाची काय उपलब्धता, कसं काय काय सांगाल याविषयी?
सकाळी मी दररोज 4 वाजता उठायचो.
बरं.
4 ते 5 वाजल्यापर्यंत मी सगळं स्वतःचं आंघोळ वगैरे सगळं फ्रेश वगैरे होणे आणि 5 ते 6 वाजेपर्यंत मी सायकलला जे काही टेंट बिंट बांधलेले असेल ते सगळे मी संध्याकाळी काढून ठेवायचो. कारण की सायकलवरती टेंट रात्रभर बांधून ठेवायचं म्हणजे स्टँडला परत प्रॉब्लेम आला, आपल्याला खूप लांब जायचं आहे, परत स्टँड वाकणे किंवा काय होणे, म्हणून मी ते सगळं काढून ठेवायचो.
ओके.
5 वाजल्यापासून 6 वाजल्यापर्यंत सगळं ते पॅकिंग करायचो. 6 वाजता मी माझी सायकलिंग चालू करायचो.
अच्छा.
7, 7:30, 8 वाजले की नाश्त्याची दुकानं ओपन व्हायची, मग त्यावेळेस मी त्या नाश्ता करायचो. आणि 11 वाजेपर्यंत मी सकाळच्या 11, 6 ते 11पर्यंत मी माझं सायकलिंग करायचो. त्यात माझं 50 किलोमीटर होऊन जायचं. 11 वाजता सायकलिंग स्टॉप. 11 ते 4 वाजेपर्यंत मी सगळे माझे सायकलिंग अजिबात करायचो नाही.
बरं.
त्यात माझं आराम म्हणा किंवा माझी दुपारची जर मला असं वाटलं बा खूप घाम आला तर मी दुपारी परत तिथं आंघोळ करायचो.
आंघोळ नेमकी कुठं करायचा, विश्राम कुठे करायचा, काय सांगाल याविषयी?
मी सकाळी निघतानाच 50 किलोमीटरचं जे काय माझं डेस्टिनेशन असेल तर डेस्टिनेशन असं ठेवायचो की तिथं मला चांगला आश्रम भेटेल किंवा मंदिर भेटेल.
अच्छा. ओके.
हां, तर मग त्या हिशोबानेच मी जायचो आणि त्या आश्रमात जायचो मी. आणि तिथं गेल्यानंतर त्यांच्याशी बोलणं वगैरे सगळं काय करायचो. मग ते झाल्यानंतर त्यांना समजायचं बाबा हा खरंच हा चालला आहे वगैरे. तर मग तिथं मग ते पहिल्यांदा गेल्या गेल्या ते जर लेट झाला असेल मला तर बिना काय करता पहिल्यांदा जेवण करायचं, आणि जर नसेल लेट झाला तर मग आपलं आंघोळ वगैरे सगळं करून मग ते स्वतःहून मला जेवण ते द्यायचे. आश्रम बिश्रममध्ये गेल्यावरती मला कोणताही त्रास झाला नाही. शक्यतो मी म्हणजे माझा मावशीचा जो मुलगा आहे निखिल कमले म्हणून, मी अभिबाया म्हणतो त्याला, त्यांनी मला खूप मोठी साथ दिली, त्यांनी खूप सपोर्ट केला मला प्रत्येक गोष्टीवरती. कारण की मी जो प्लॅन केला होता ऑलरेडी, मी कुणालाच सांगितलं नव्हतं घरात, कुणालाच माहीत नव्हतं.
अच्छा.
मी पुण्याच्या बाँड्रीपर्यंत गेल्यानंतर त्याचा मला फोन आला की अरे वरुण असं असं आहे, तू कसं प्रवास वगैरे चालला आहे ना व्यवस्थित वगैरे वगैरे. तर त्यानंतर मग मी त्याला सांगितलं, तर तो म्हणला, म्हणजे मी त्याला सांगितलं बाबा हां जर तुझं काय असेल प्लॅनिंग तर तू तसं मला सांगू शकतोस. मग मी तर दिवसाचा ठरवताना ठरवलं होतं की आपल्याला 120 जायचं, 140 जायचं आहे, पण त्यांनी मला सांगताना सांगितलं की दिवसाला 100 ठेवायचं. तर मी ते त्याचं ऐकलं ॲक्च्युली. कारण की कसं होतं की आपल्याला पोचायचं आहे. मी 15 दिवसात जरी पोचलो असतो तरी केदारनाथलाच जाणार होतो, आणि 20 दिवसांनी पोचलो असतो तरी मी केदारनाथलाच जाणार होतो.
बर.
म्हणून आपल्याला हळूहळू जायचं होतं आणि काही आपल्याला कुठला त्रास वगैरे न करता जायचं होतं.
बर.
घरातून निघल्यापासून ते आत्ता घरात आल्यापासून मी एकही कुठली गोळी खाल्ली नाही.
अरे
-2 डिग्री सेल्सिअसमध्ये मी जाऊन आलो, ते 50 डिग्री सेल्सिअसमध्ये मी सायकल चालवली तरी आपल्याला काय झालं नाही.
नक्कीच उत्तम आरोग्य यांना लाभले आणि त्याच्यामुळंच हा जो प्रवास झाला याच्यामध्ये कोणतीही गोळी, कोणतीही अडचण आली नाही. सांगा, केदारनाथला तिथं पोहोचल्यानंतर तो अनुभव कसा होता?
मी रात्री तिथं पोचलो 10:30 11च्या दरम्यान पोचलो.
अच्छा.
पोचल्यानंतर तिथं -2 डिग्री सेल्सिअस होतं, जे आपलं जे टेम्परेचर होतं ते.
बर.
तर ते जे शेवटचा जो 22 किलोमीटरचा जो ट्रेक आहे तिथं माणसांना चालता येत नाही. मी तर सायकल घेऊन गेलो होतो वरती ढकलत वगैरे.
अरे वा.
हां, तर तिथं गेल्यानंतर मी सायकलचा जो आपण असा हँडल पकडतो ना सायकलचा, त्याच्यामुळं माझी बोटं सरळच होत नव्हती वरती गेल्यावरती.
बर.
आणि मी घरातूनच मम्मीने बनवलेलं जे तूप होतं, मम्मीच्या हाताने बनवलेलं तूप, ते मला केदारनाथला लावायचं होतं.
बर. अरे वा.
तर मी ते बाटली घेऊन गेलो मी तिथं आतमध्ये, पण ते तूपच काढता येत नव्हतं मला, एवढी थंडी होती, माझी बोटच अशी झाली होती.
बर.
तर तरी पण मी ते कसं ते तूप काढलं आणि ते केदारनाथाच्या ह्याला लावलं मी ते. असं मी दर्शन घेऊन आलो, माझा थकवा सगळा निघून गेला. कारण की महादेवाच्या मी त्या जागेत तिथं होतो म्हणल्यावरती मला थकवा बिकवा काय जाणवलंच नाही मला. मग ते सगळं माझी थंडी पण निघून गेली, सगळंच हे झालं. मग खूप वेगळा म्हणजे एक स्वर्गच म्हणताल तुम्ही.
अच्छा.
प्रत्येकाला मी जर मला विचारलं तर कोणी मला सांगितलं ना की मी हेच सांगेन की जेव्हा एकदा तरी जाऊन यायचं तिथं, स्वतः स्वतः चालत जायचं. ते खच्चर तिथं असतात किंवा ते डोले असतात, त्याच्यात बसून जायचं नाही, पिट्टूमध्ये बसून नाही जायचं.
बर.
मी असं सांगेन की तुम्हाला 4 दिवस लागू दे जायला चालत, पण तुम्ही स्वतः चालत जावा.
बर.
ते जर तुम्ही स्वतः चालत गेल्यानंतर जे तुम्हाला जे प्राऊड फील होईल ना स्वतःवरती, ती एक वेगळीच तुम्हाला नाही का किक देईल स्वतःच्या लाईफमध्ये की येस मी केलं.
अद्भुत असा प्रवास करून आला, वाईमध्ये दाखल झाला. मग वाईकरांनी नेमकं आपलं स्वागत कसं केलं, काय सांगाल एकंदर याविषयी?
मी केदारनाथ म्हणजे रात्री ज्यावेळेस पोचलो केदारनाथमध्ये त्यावेळेस दिवसभर तिथं राहिलो. परत तो दिवस अख्खा रात्रीपर्यंत 7:30ची आरती केली. परत भंडाऱ्यामध्ये जेवण जेवलो मी. मी असं साधं जेवणच जेवण असं आलं, असं नाही कुठल्या हॉटेल बिटेलमध्ये. ज्यावेळेस काहीच ऑप्शन नव्हता त्यावेळेस मी हॉटेलमध्ये मी जेवलो साधं डाळ भात. रात्री 10:30 वाजता मी परत उतरायला चालू केलं. सकाळी मी खाली पोचलो. तर त्यानंतर मी हरिद्वारपर्यंत मी सायकलवरच आलो. त्यानंतर तिथं स्टेशन होतं, त्या स्टेशनमधनं मग मी सायकल ट्रेनमध्ये टाकली आणि मी वाईकडं पुण्याकडे निघालो. तर त्यावेळेस मी लगेच दुपारी मी व्हिडिओ टाकले की बाबा मी आता इथं असं असं पोचलेलो आहे, ट्रेनमध्ये आहे आणि उद्या पहाटे मी पोचणार आहे पुण्यात आणि वाईत येणार मी 11 वाजता.
बर.
तर मी तिथं आरती करणार आहे, त्याशिवाय मी घरी जाणार नाही. सो तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही या, असं मी सांगितलं पण होतं. पण मी जर ती व्हिडिओ नसती टाकली तरी माझं ऑलरेडी वाईकरांनी म्हणजे मी जिथं राहतो सोनगिरवाडीमध्ये, त्यांनी माझी स्वागताची तयारी ऑलरेडीच करून ठेवलेली होती.
बर.
सगळे म्हणजे त्यांनी ते म्हणजे ढोल वगैरे त्यांना आणून ठेवलं होतं सगळे त्यांनी. मला मी तिथं घाटावरती गेल्या गेल्याच मला फेटा वगैरे बांधण्यात आला. सगळे खूप सारे लोकं होते. माझ्या आजची आरती पण झाली. त्यानंतर गणपती घाटापासून ते सोनगिरवाडीमध्ये माझं जिथं घर आहे ज्योतिबाच्या मंदिरापर्यंत, ते सगळं ते ढोल वगैरे वाजवतच आणलं असं.
तुमचं उत्तम तुम्हाला आरोग्य लाभले, त्यामुळे तुम्ही 1800 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास कुठलाही काहीही प्रॉब्लेम न होता पूर्ण केला, तर याचं काय रहस्य, काय सांगाल?
तसं माझं फिटनेसचंच म्हणजे बॅकग्राऊंड आहे. मला फिटनेसचं नॉलेज वगैरे आहे.
अच्छा,
माझं ग्रॅज्युएशन BPEd वगैरे सगळं झालेलं आहे स्पोर्ट्समधूनच. तर ते ते सांगण्यापेक्षा मी हे सांगेन की मला कुठलंच व्यसन नाही आहे. पहिली गोष्ट, मी कोणतंच व्यसन करत नाही आहे.
अरे वा. हीच ती सायकल ज्या सायकलीच्याद्वारे 1800 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास त्यांनी केला. काय सांगाल एकंदर या तुमच्या सायकलविषयी, ज्या माध्यमातून तुम्ही 1800 किलोमीटर प्रवास करून वाईमध्ये आला?
ही रॉक रायडर्स 540 सायकल आहे. ही माझी ड्रीम सायकल होती. 2020मध्ये मी हिला डेकॅथलॉनमध्ये बघितली होती. त्यापासून मी ठरवलं होतं की बाबा हीच आपण घ्यायची आणि हीच घेतली मी. आणि तुम्ही जर बघताल तर ह्याच सायकलला बघा, मी इथं समोर माझी ही स्लीपिंग बॅग इथंच बांधली आहे. परत माझा टेंट जो आहे तो मी इथंच बांधलेला आहे असा.
अच्छा, बरोबर.
हां, आणि माझी जे कपडे वगैरेची बॅग होती ती मी इथं ठेवायचो अशी. आणि त्याला मी असं हे जे आपली ही जी रोप आहे ऑक्टोपस, त्या ह्याने मी तिला मी बांधायचो. आणि हे मी मुद्दामून अशी सायकल जी चिखलात जी तुम्हाला दिसते ती मुद्दामून ठेवली, कारण की हे केदारनाथाचे इथलं जे चिखल वगैरे आहे तो हिला लागलेला आहे. तुम्ही अजून तसंच ठेवला आहे, तिला धुतली नाही.
ज्या स्मृती ज्याच्या माध्यमातून पुढे आल्या ती ही सायकल, ज्याच्या माध्यमातून गोंजारीजींनी 1800 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास केला.